गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
ताई, काय बोलाल? आज माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते हा मोठा सन्मान झालेला आहे. वरून पन्नास लाख रुपयाचं तुम्हाला सहकार्यसुद्धा मिळालेलं आहे. काय भावना येतात मनात?
Thank you so much. शासनाचं खूप खूप धन्यवाद. खूप हेल्प केली आहे.
हं. काय नाव आपलं? उद्योगाचं नाव काय? आपलं नाव काय?
बालाजी एंटरप्राइजेस, म्हसावद.
कुठे?
तालुका जिल्हा जळगाव.
दादा, आपण सुद्धा अ, शासनाचे लाडके भाऊ आहात. आज काय मनात भावना? पूर्ण कुटुंबाचं एक अ, मोठं तुम्हाला एक अ, फलश्रुती झालेली आहे मेहनतीचं.
हे बघा, माझा व्यवसाय आहे आणि मी माझ्या व्यवसाय वृद्धिंगत व्हावा आणि महिला या सबलीकरण म्हणजे सशक्त व्हाव्या याच्यासाठी मी मुलीला हा उद्योग चालू करण्याचा माझा उद्देश होता. माझं एक मनात असं स्वप्न होतं की आपल्या फॅमिलीतनं कोणाचा तरी मान सन्मान हा कुठल्या तरी चांगल्या मोठ्या व्यक्तीकडनं व्हावा असं मी मानस होतं. पण त्याच्यासाठी कोणाचीच शिफारस नको, ती ॲटोमॅटिकली फोन यायला पाहिजे. आणि सुदैवाने तो फोन मला जिल्हा उद्योग केंद्रातनं आला आणि बुवा सांगण्यात आलं की तुमच्या मुलीचं सिलेक्शन झालेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हाताने त्यांना असं प्रशस्तीपत्र सन्मान मिळणार आहे. त्याच्याबद्दल मी प्रशासनाचं आणि शासनाचं, माननीय मुख्यमंत्री आणि आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.